जागेवर बाई गेली म्हणे. इतक्या साड्या आहेत, इतक्या साड्या आहेत, लक्षात ठेवा. मग उद्या साडी कोणता कलर, कोणता? लाल कलर. हा, सगळ्यांनी सारखा कलर आणायचा, लाल कलर. हे बघा, आणि सगळे पुरुष मंडळ सगळेजण आपण आपल्या पांढऱ्या कपड्यामध्ये, तुम्ही नका लाल साडी <laughs> लाल नेसू नका काही, लक्षात ठेवा. हा, प्रभूचा जन्मोत्सव उद्या आपल्याला विवाह सोहळा साजरा करायचा आहे. आणि मग उद्या येताना काय करायचं, तुम्हाला ज्या जे आंदण द्यायचं आहे ना, कपाट रामप्रभूच्या लग्नामध्ये तुम्हाला जे द्यायचंय ते उद्या घेऊन यायचं. हा, लक्षात ठेवा. कोणाला सप्तराशी वाट आवडतात द्यायसाठी, तुम्हाला जे आणायचं असेल उद्या आणू शकता, लक्षात ठेवा. कारण आता ऐका, रामप्रभूचा जन्म झाला, काय काय दिलं महाराज, दशरथाच्या काय करतो महाराज? महाराज म्हणतात फोडिली धनाची भांडारे, मुक्त केली धान्य कोठारे. रामप्रभूचा जन्म झाल्यानंतर राजा दशरथाने काय काय दान दिलं, अनेक प्रकारचे दान आहे. पण बघा, येथेच जशी तथा करू, ज्याला जसं वाटेल तसं केलं पाहिजे. पण उद्या मात्र अतिशय आनंद उद्या घ्यायचा आहे, प्रभूचा विवाह सोहळा आहे आणि सुंदरपैकी या ठिकाणी तुम्हाला झाकी दाखवली जाणार आहे. पण त्यासाठी काय करायचंय, उद्या बहुसंख्येने उपस्थित राहायचा. आज दोन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे, उद्या मात्र चौथा दिवस आहे. आणि चौथा दिवस म्हटलं की सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहायचंय. बसल्या बसल्या ज्यांना पाळणा पाठ असेल त्यांनी सोबत म्हणू लागा, आम्ही पाळणा म्हणणार आहे ना. बाळा जो जो रे कुलभूषणा
कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करे बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. हो पाळणा लांबविसी अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला ऋषिकेशी कौशल्याचे कुशी बाळा जो जो रे. हो रत्न जडित पालक झळके अमोलिक वरती पहोडले कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. हो हालवी कौशल्या सुंदरी धरोनी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिले सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे. हो विश्वव्यापका रघुराया निद्रा करी वासकया तुझवर पुरवंडे करुणिया साठित आपुली काया बाळा जो जो रे. येऊन वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे. हो याग रक्षोनिया अवधारा मारुनी रजनी चिरा जाईल सीतेच्या स्वयंवरा स्वयंवरी भवतवरा बाळा जो जो रे. सिंधू दोही मेळा नामे तरतील शिळा त्यावर उतरोनी दयाळा येईल वानर मेळा बाळा जो जो रे. ओ राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले ऐकेला पाळणा गायला बाळा जो जो रे बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे.
आता कोणी बोलू नका, चारही बाळ झोपले बरं. आता आता मात्र कोणी बोलू नका. आपण या ठिकाणी रामकथेला थांबत आहोत. अतिशय गोड अशी रामकथा आहे बघा, अतिशय गोड रामकथा आहे आणि ती रामकथा श्रवण करण्यासाठी तुम्ही सर्वजण येत आहात. पण बघा इथं मंडप फार मोठा आहे, इथं मंडप फार मोठा आहे. मला वाटतंय इथं सगळं व्यवस्थित आहे, फक्त तुमची कमी बरं का. कारण तुमची तुमची भरपूर आहे, पण जरा तुमची कमी दिसायला बरं का. इथं katha श्रवण करायची म्हटलं की katha ऐकायला इथं आलं पाहिजे, बसलं पाहिजे. काय प्रसन्नता आहे इथे, कथाकारांना सांगायला बरं वाटतं नाही का katha सांगायला. अतिशय गोड अशी रामकथा आहे. रामकथा शशी किरण समाना. हा रामकथा एवढी गोड रामकथा आहे. तुम्ही भागवत, मी मगाशी बोलून गेलो, भागवत katha श्रवण केली, पण रामकथा आचरणीय, आचरणात कशी आणायची ही रामकथा शिकवते बघा. आता उद्यापासून आपल्याला वेगवेगळे विचार पाहायला ऐकायला मिळणार आहेत. एवढे गोड विचार येतं आणि ते किती गोड आहेत बघा. ते उद्याच्या एक एक प्रसंग आहे, एक एक प्रसंगात तुम्हाला उद्या सांगणार आहे बघा. पण त्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहा. जर कोणाला माहीत नसेल सप्ताह सुरू झालाय म्हणून, तर माता भगिनींनो सांगत चला सप्ताह सुरू झालाय म्हणून. हा बरोबर ना? आणि तुम्ही सांगा आपापल्या मित्राला सांगा ना, चला म्हणून इथं katha ऐकायला. आज तुम्ही एवढे आलात, उद्या मात्र प्रत्येकाने दोन दोन तीन तीन जण आपले मित्र घेऊन या बरं का पप्पा. हा नाही तुम्ही म्हणालात भला महाराज आता तुम्ही आमच्या, हा असं झालं नाही पाहिजे, आता वेळ काढा बरं का सगळे. माझी विनंती असेल बघा सगळ्यांना, कारण तुम्ही आल्यानंतर आनंद घेता येतो महाराज. तुम्ही आल्यानंतर आनंद वाटतो, प्रसन्नता येते. म्हणजे प्र प्रभूजी रामचंद्रजीची katha अतिशय गोड आहे. या ठिकाणी श्री हरिभक्त परायण प्रेममूर्ती आदरणीय भाऊ आणि भाऊंच्या या सानिध्यामध्ये आपण समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या दरबारामध्ये आपण ही रामकथा श्रवण करत आहोत. अतिशय गोड अशी रामकथा आहे. उद्या मात्र आपल्याला ती रामकथा श्रवण करायची. आज मात्र आपण या, या ठिकाणी रामकथेला थांबत आहोत, विराम घेत आहोत. उद्या मात्र कथे कथे katha ही वेळेत सुरू होईल आणि वेळेत कथेला आपण उद्याही विराम करणार आहोत. सर्वांनी जागेवर उभं राहायचं.
जागेवर उभा राहा सगळ्यांनी. आरतीचे यजमान समोर या.
चला आरतीचे यजमान सकाळचे तुम्ही या ना.
तोपर्यंत आरती पेटून घ्या. तोपर्यंत katha विसर्जन होत है, सुनहु बीर हनुमान, निज आसन पर जाय के करहु सदा कल्याण. जो जन जहां से आयहु, katha सुनेहु मन लाय,
चला मनोज नळवे.
सिया राम पद हृदय धरो, जाहु सकल हर्षा, जाहु सकल हर्षा,
चला आरतीवाले ज्या ज्या जोड्या आहेत त्या सर्व चला.
जाहु सकल हर्षा. बोला बोला.
कर्पूर गौरव करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी भवानी सहितं नमामि.
हे राजा राम तेरी आरती गाओ, अवध बिहारी तेरी आरती गाओ. हे राजा
राम तेरी आरती गाओ,
आरती गाओ प्यारे तुमको रिझाओ, आरती गाओ प्यारे आपको मनाओ. हे राजा राम तेरी आरती गाओ, हे राजा राम तेरी आरती गाओ. कनक सिंहासन रजत जोरी, दशरथ नंदन जनक किशोरी. युगल छवि को सदा निहारो, युगल छवि को सदा निहारो. हे राजा राम
आरती गाओ, हे राजा राम तेरी आरती गाओ, हे राजा राम तेरी आरती गाओ.
बाग भाव शोभित जग जननी, बाग भाग शोभित जग जननी. चरण विराजित है सुत अंजनी, उन चरणों को सदा पखारो, उन चरणों को सदा पखारो. हे राजा राम.
तेरी आरती गाओ.
हे राजा राम तेरी आरती गाओ, हे राजा राम तेरी आरती गाओ.
आरती हनुमंत के मन भाई, राम कथा नित शिवजी गाए. आरती हनुमंत के मन भाई, राम कथा नित शिवजी गाए. राम कथा हृदय में उतारो, राम कथा हृदय में उतारो. हे राजा राम तेरी आरती गाओ,
अवध
बिहारी तेरी आरती गाओ.
हे राजा राम तेरी आरती गाओ.
चरणों की निकली गंगा प्यारी, वंदन करती दुनिया सारी. चरणों से निकली गंगा प्यारी, वंदन करती दुनिया सारी. उन चरणों में शीश नमाऊं, उन चरणों में शीश नमाऊं. हे राजा राम तेरी आरती गाओ, अवध बिहारी तेरी आरती गाओ. आरती गाओ प्यारे तुमको मनाओ, आरती गाओ प्यारे आपको रिझाओ.
हे राजा राम तेरे आरती गाऊ, हे राजा राम तेरे
आरती गाऊ,
हे राजा राम तेरे आरती गाऊ. घाले लोटांगण वंदन चरण
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. आलोपले ज्ञान जनी हितने नती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले
विश्व ब्रह्माची केले
राम जनार्दने पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा.
कैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती आरती
तुकारामा स्वामी सद्गुरु दामा
सच्चिदानंद मूर्ती
पाय दाखवे आम्हा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा. सुखिता तुळशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून ऐश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा.
झाले लोटांगण
वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेम अलंकन आनंद भोजन भवे ओवाळीन मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बन्धुः सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा शरीरेण वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं जानकीनाथं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हा हा.
Hello hello hello.
सर्व खाली बस.